वस्ताद आणि पैलवान उपस्थित राहिले, त्यांचं यात्रा पंच कमिटी व गावकऱ्याच्या वतीनं आभार मानतो. आणि ही यात्रा पार पाडण्यासाठी आपल्या गावातील ज्या नागरिकांनी वर्गणी दिली आणि ज्यांनी नाही दिली त्यांचं पण, आणि आपल्या गावामध्ये ज्यांची जमीन आहे अशा बाहेरगावच्या खातेदारांनी ह्यांनी सुद्धा या सर्वांचं एकदा यात्रा पंच कमिटीच्या वतीनं आभार मानतो.
सर्व गावाचा आभार मानतायत. गावासाठी, देवासाठी आणि धर्मासाठी जगणारी माणसं आहेत. खालून निघण्याचा प्रयत्न मोहीन करायला लागलेला आहे. उजवा गुडघा खडा केलेला आहे. सावध असलेल्या मामून एकचाक टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु ताकदीला जरा जवस असला मामू तरी तेवढ्या तुल्यबळ लढतीनं मामूचं आव्हान मोहीन पेलतोय. हे वैशिष्ट्य या कुस्तीतलं. चला आज चला. या गटाचं टोटल बक्षीस केलं तर 1.5 लाख रुपये होते आणि 1.5 लाखात 35 कुस्त्या म्हणजे पर कुस्ती साधारणतः 5,000ला 4,000ला पडली. पण हे कसब, हे कौशल्य या कुस्त्या जोडणाऱ्यांचं आहे. बऱ्याच जणांचं असं मत असतंय की शॉर्टकटनं काहीतरी करता येईल, परंतु त्याच्यावरती तोडगा असतो. हा तोडगा काढलेला आहे आणि मनाची गदा कुणाच्या खांद्यावरती जाणार आहे याचा फैसला होणार आहे.
हॅलो, निकाली कुस्तीसाठी यांना 5 मिनिटाचा वेळ. चला.
हो, कुणा वाचून महाराष्ट्रातली कुस्ती थांबणार नाही. अनेक अडचणी आणण्याचा प्रयत्न कोणी केला असं. हो, कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं त्या समाजात. खर तर मध्यंतरीचा सीझन संपत आला आणि प्रत्येकाला एक चटका लागला होता, कुस्तीचं काय होणार. पण ज्या वेळेस आपलं दुःख आपल्याबरोबर दुसऱ्याचं दुःख जर बघितलं तर त्यापेक्षा स्वतःचं दुःख हलकं वाटतं. UPSCतलं मॅटर बघितलं गेली 15 दिवस ज्या बातम्या बघायला मिळतात त्या बघितल्यावर असं वाटतं मग आमच्या कुस्तीला कुठंतरी थोडा डंक लागला असेल, पण ती कुस्ती संपणार नाही हे विश्वासपात्र माणसाला वाटायला लागलं. आजचं उत्तम उदाहरण हे मैदान. एकही कुस्ती नुरा ढोंगी या मैदानात झाली नाही, मी जबाबदारीनं बोलतोय. जर कुणाला तसं वाटलं तर उद्या फोन करून सांगा तुम्ही असं बोलला आणि ही कुस्ती कशी होती. नाही, सगळ्या कुस्त्या काटा, बरोबर आहे का? काही ठिकाणी घडतं तसं, सगळंच असतं यात्रेत. कुणाचा पाहुणा रावळा असतो, बरोबर आहे का सरपंच? कुणाचा मित्र असतो, एखादा गळ घालतो, तेही घ्यावं लागतं. पण इथं तसं केलं नाही. सर्व धर्म समभाव साधला, सर्व पैलवानाला गावच्या घरच्या पोरासहित ते पार बाहेरून आलेल्या पैलवानासहित सर्वांना एकच दर्जा दिला. हे वैशिष्ट्य आजच्या मैदानचं. पुन्हा समोरासमोर कुस्ती, घाम आला, आटून गेलेला आहे. पंच फिरतायत, पंच लक्ष देतायत कुस्तीवरती. बोटात बोट देऊ नका, बोट देऊन कुस्ती होणार नाही. एखादला ठेवणीतला बाण काढा, धनुष्यावर त्याचं संधान साधा. पल्ला का पल्ला यापेक्षा लल्ला कसा बघणारी माणसं आहेत. फार मोठी अभेद्य तटबंदी आहे. एका ठिकाणी बसलेला माणूस हलायला तयार नाही. आणि बरीच मैदानं बघत असताना वृद्धांची संख्या दिसते पण तो तरुण दिसत नसतात. पण या मैदानचं वैशिष्ट्य इथं तरुण जास्त आहे. कुस्ती करा, निर्णायक कुस्ती आहे.
हॅलो, दोघं माती घ्या. आता जी पहिला पहिला गुण घेईल तो 51,000 आणि गदेचा मालक होईल.
वा,
जो हारेल तो 41,000 रुपये इनामाचा मानकरी होणार आहे.
या कुस्तीत जिंकणाऱ्याला तर मानाची गदा आणि 51,000 मिळणारच आहेत, पण हरणाऱ्याला सुद्धा 41,000 रुपये दिले जाणार आहेत. हे वैशिष्ट्य या कुस्तीचं. आणि रामसिद्ध बुवा केसरी किताब या वर्षीपासून चालू केलेला दिला जाणार आहे. गुणासाठी कुस्ती लागली. दोन्ही स्पर्धेत लढणारे पैलवान आहेत. 86 किलो वजन गटाचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे मोहीन पटेल. 92 किलो वजन गटाचा मामा तरंगे महाराष्ट्र चॅम्पियन आहे. आणि पटाला लागण्याचा प्रयत्न. तुमचं तुम्ही दोघे एकदा माती घ्या. कुस्ती करा पैलवान, डोक्याला डोकं नको, डोक्यातल्या विचारानं कुस्ती करा. खूप वेळ झालेला आहे, प्रेक्षक त्या क्षणाची वाट पाहतायत. आणि पुन्हा मामा तरंगे पटाला लागलेला, तो हल्ला धुडकावलेला मोहीनने. घर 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 चक्कर हो. हा, त्यानं चांगली फिरकी घेतली. टाळ्या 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 टाळ्या.
कुठे गेला ते मगाचा गडी ते काल?
परत समोरासमोर कुस्ती लागलेली आहे. परत डोक्याला डोकं भिडलेला आहे, पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत आणि कुस्ती दोन्ही पैलवान चिखल्या मारुती झालेले आहेत. जीवाच्या आकांतानं गदा मिळवण्यासाठी लढतात. गदा काय उगीच मिळत नाही, ही गदा कष्टाची गदा आहे. एखादं बकरं कुठलं तर आणून हुब्यानं कापून मिळवलेली गदा, त्याचा सन्मान वाढत नसतो. आजची गदा रामशीद बुवाची गदा ह्यांच्या घरात अजरामर असार. ते त्यांच्या नातवाला, परतुंडाला, सर्वाला, पुढच्या पिढीला सुद्धा सांगू शकतात, आमच्या घरात मोईन पटेलनं मामा तरंग्यानं गदा आणली, वळशिंग्यानं माढा तालुक्यातनं कष्टानं गदा आणली आहे. ही कुस्ती जर आवडली असेल तर जोरदार टाळ्या करा. खऱ्या अर्थानं या टाळ्या तुमच्या सांगतात या वर्षीचं मैदान अतिशय दिमागदार झालं. कोलांटोडी एक तिकडे घेतली कुणी तर पांडू तात्याचा मुकदम आहे का? एमपी वरून आणलंय काय? ते येतच असते की तात्याला बिया लागली की ती एमपीची भाषा. वाशिमचा आहे काय? शबास. चला पैलवान, समोरून धोबे मारता येते, कलाजंग मारता येतो, फ्रंट सालतो मारता येतो, पट काढता येतो, ढाक लावता येते, मुलताई लावता येते. कित्येक डाव आहेत बोला.
सर माती कोरडी नाही, अंग झालं दोघांचं, पॉइंट घेता येई नाही.
हा हा
इथून पुढे दोघालाही चड्डी धरून पॉइंट घ्यायला परवानगी, चड्डी धरून पॉइंट घेतला तरी चालेल, कारण हा ग्रीपच बसा नाही त्यांची.
ग्रीप धरता येईना यांना, ग्रीप भेटना.
चड्डी, हा चड्डी पॉइंट घेतला तरी.
कुस्ती क्षेत्रात दोघांचे अस्तित्व आहे, दोघांची ओळख आहे.
आणि आजच्या कुस्तीनं कुणाचं अस्तित्व संपणारही नाही. त्यामुळे हे दोन दिग्गज पैलवान उद्याचे महाराष्ट्राचे ठरू शकतात. ते किमिया आजच्या मैदानामध्ये दिसायला लागलेले आहे. असा पैलवान जर 10 वर्ष असा खेळत राहिला तर जीवनामध्ये त्याला कशाच्याच फंडाची, कशाच्याच ग्रॅज्युएटीची, कशाचीच त्याला गरज नाही. शबास हो मामा तरंगे हप्ती डावावरती संपलेल्या कुस्तीमध्ये रामसिद्ध बुवा केसरीचा मानकरी ठरलेला. अशा पद्धतीनं उत्कृष्ट कुस्त्याचं जंगी मैदान अतिशय शांततेत पार पडण्यासाठी सहकार्य केलं त्याबद्दल रामसिद्ध बुवा यात्रा कमिटीच्या वतीनं मी कुस्ती समालोचक धनाजी मदने, पुळजवाडी, तालुका पंढरपूर आणि माझे सहकारी गुरुवरी राजाभाऊ देवकाते, वाकडे, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, तुम्हा सर्वांचं शांततेत सहकार्य केल्याबद्दल आभार व्यक्त करतो. बोलण्याच्या ओघामध्ये कुणाचं मन दुखावलं असेल तर माफी मागतो. झालेली सेवा रामसिद्ध बुवाच्या चरणी अर्पण करतो. आमच्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बजरंगबली. रामसिद्ध बुवा केसरीचा मानकरी मामा तरंगे इंदापूरचे पैलवान झालेले आहेत आणि उपकेसरीचे मानकरी पैलवान मोहीन पटेल ठरलेले आहेत. सर्वांनी जाता जाता टाळ्या करा आणि छत्रपती शिवाजी महाराज की, बोलो बजरंग बली की. सन्मान्य हनुमंत पाटील साहेब.